नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. आपल्याला कल्पना आहेच की एकोणतीस वेगवेगळे मजूर कायदे एकत्र करून वेतन संहिता दोन हजार एकोणीस, औद्योगिक संबंध संहिता दोन हजार वीस, सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस, व्यावसायिक सुरक्षितता आणि आरोग्य आणि कामकाजाची संहिता दोन हजार वीस या चार कामगार संहिता एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आल्या आहेत. श्रम म्हणजे लेबर हा विषय राज्यघटनेच्या कन्करंट यादीमध्ये असल्यामुळं आता प्रत्येक राज्याला हे कायदे पारित करून घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणीची तारीख ठरेल, त्या तारखेपासून खऱ्या अर्थाने हे सर्व कायदे लागू होतील. यामध्ये सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेत मूळ वेतनेच्या व्याख्येचा विस्तार करण्यात आला आहे. त्यात मूळ वेतन म्हणजे बेसिक पगार, महागाई भत्ता आणि रिटेनिंग अलाउन्स हे एकूण वेतनाच्या किमान पन्नास टक्के असावे अशी अनिवार्यता आता लावण्यात आली आहे. पूर्वी कंपन्या काय करायच्या, बेसिक पगार कमी ठेवून घरभाडे भत्ता, स्पेशल अलाउन्स आणि इतर भत्ते काही अंशी अधिक देऊन मूळ वेतन कमी दाखवू शकत होत्या, ज्यामुळे प्रॉव्हिडंट फंड आणि ग्रॅच्युटीसाठी भरायची रक्कम त्या मानाने मोठ्या प्रमाणात कमी होत होती. या नवीन नियमांनी मूळ वेतन वाढवण्यास भाग पाडले आहे. त्यामुळे जरी C T C cost to company जरी कमी राहिली किंवा तशीच राहिली तर भत्ते कमी होण्यामुळे कर्मचाऱ्यांना घरी नेण्याचा म्हणजे TakeHomeSalary पगार थोडा कमी होण्याची पुरेपूर शक्यता आहे. त्यामुळे कर्ज पात्रता योग्यतेवर आणि मासिक खर्चावर तात्काळ नकारात्मक परिणाम होऊ शकतो. या बदलांमुळं कर्मचारी आणि नियोक्ता दोघांसाठीही नवीन नियमानुसार वेतन रचना संरचित करणं आता आवश्यक होणार आहे, ज्यातून भविष्यातील कायदेशीर गुंतागुंतीपासून बचाव आणि कर्मचाऱ्यांच्या हिताचे संरक्षण करण्यात येईल, हा मोठा फायदा ठरणार आहे. पण त्याचवेळी भविष्य निर्वाह निधी आणि ग्रॅच्युटी यासारख्या निवृत्ती लाभांची योगदान रक्कम वाढल्यामुळं त्यांचे दीर्घकालीन आर्थिक हित टिकून होण्यास मोठा मोठी मदत होणार आहे. कारण पी प्रॉव्हिडंट फंड योगदान आणि ग्रॅच्युटीची रक्कम यांचे प्रमाण हे मूळ वेतनावर आधारित असते. मूळ वेतनाचे प्रमाण वाढल्यामुळं प्रॉव्हिडंट फंड आणि ग्रॅच्युटीच्या योगदानातही मोठी वाढ होते. प्रॉव्हिडंट फंडच्या सदस्यांना सध्या बारा टक्के योगदानाला हे नियम लागू असून त्यामुळे दीर्घकालीन राखीव निधी अधिक मोठ्या प्रमाणात होईल. या अधिक बचतीमुळं निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षतेत वाढ होईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना दीर्घकाळ स्थिर आर्थिक लाभ मिळेल, आधार मिळेल, हा महत्त्वाचा फायदा ठरावा. भविष्य निर्वाह निधी आणि ग्रॅच्युटीमध्ये वाढ झाल्याने सामाजिक सुरक्षा रक्कम देखील वाढणार आहे, हा देखील मोठा फायदा ठरणार आहे.
ग्रॅच्युटी मिळण्याचे किमान पात्रता निकष आता बदलण्यात आले आहेत किंवा किंबहुना बदललेले आहेत. आता नवीन नियमानुसार निश्चित कालावधी पद्धतीवर नियुक्त होणारे कर्मचारी म्हणजे फिक्स टर्म एम्प्लॉईज आणि सर्वसाधारणपणे नियुक्त होणारे कर्मचारी नॉन ऑर्डिनरी कर्मचारी असा फरक करण्यात आला आहे. सर्वसाधारणपणे नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणे पाच वर्षाची सलग सेवा झाल्यावरच ग्रॅच्युटीची रक्कम आता मिळणार आहे. तथापि निश्चित कालावधी पद्धतीने एक वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी कर्मचारी नियुक्त झाला तर त्याला आता पाच वर्ष किमान पात्रता सेवेच्या निकषाची आवश्यकता असणार नाही, तर त्याला त्याचा सेवेचा कालावधी संपल्या संपल्या ग्रॅच्युटीची रक्कम मिळणार आहे. हा मोठा बदल आहे. यामुळे सर्वसाधारण कर्मचाऱ्यांना पाच वर्षाच्या आत नोकरी सोडणाऱ्यांना पूर्वी जशी ग्रॅच्युटी मिळू शकत नव्हती ती आताही मिळणार नाही. परंतु निश्चित कालावधी पद्धतीवर म्हणजे फिक्स टर्म कॅटेगरीमध्ये नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यास एक वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी सेवा कालावधी असल्यास लगेच ग्रॅच्युटी मिळणार आहे किंवा मिळू शकेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. असे अनेक लाख कर्मचारी असल्यामुळं हे फायद्याचं ठरावं असं मला नक्की वाटतंय. यासाठी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की हा फायदा विशेषतः फिक्स टर्म कर्मचाऱ्यासाठी एक मोठे वरदानच ठरणार आहे, असं ही इतकी लोकप्रिय ठरणारी ही व्यावसायिक सुधारणा आहे असं मानायला पुरेपूर जागा आहे. त्यामुळे ग्रॅच्युटी आणि पी एफ प्रॉव्हिडंट फंड योगदान मर्यादा लागू असलेल्या उच्च वेतन स्लॅबमध्ये ई पी एफ कपात योग्य रीतीने नियंत्रित करण्याची आता नवीन संधी निर्माण झाली आहे, ज्यामुळे कमी होणाऱ्या टेक होम पगाराचे प्रमाण निश्चितच कमी करता येईल. याखेरीज ग्रॅच्युटीची रक्कम ठरविताना पूर्वी प्रत्येक पूर्ण वर्षासाठी पंधरा दिवसाचा पगार हा वर्षात तीस दिवसाचा प्रत्येक महिना असेल या तत्वावर विचारात घेतला जात होता. नवीन बदलानुसार पूर्वीप्रमाणे पंधरा दिवसाचा पगार विचारात घेण्यात येणार असून महिना मात्र सव्वीस दिवसाचा धरला जाणार असल्यामुळं मोठ्या प्रमाणात ग्रॅच्युटीची रक्कम वाढणार आहे. केंद्रीय सरकारी सेवक रुपये पंचवीस लाख रुपयापर्यंत करमुक्त ग्रॅच्युटी मिळू शकतात, तर खाजगी क्षेत्रातील कर्मचारी रुपये वीस लाखांपर्यंत. सबब सर्व कर्मचाऱ्यास फायदा होईल तर उद्योजकास अतिरिक्त आर्थिक भार सोसावा लागेल. हा नवीन बदलाचा परिणाम ठरावा. नवीन कामगार संहितांनी देशभरात किमान सार्वत्रिक समान वेतन नियम आणले आहेत, ज्यामुळे प्रत्येक राज्याला केंद्र सरकारने ठरविलेल्या किमान वेतनापेक्षा कमी वेतन देता येणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. तरी श्रमविषय म्हणजे लेबर सब्जेक्ट हा संयुक्त सूचीत असल्यामुळे, कन्करंट लिस्टमध्ये असल्यामुळं विविध राज्यांमध्ये अद्यापही नियम अंमलबजावणीमध्ये गती व पद्धतीत फरक असू शकतो. यामुळे कंपन्यांना देशभर एक समान अनुपालन करणं अवघड होऊ शकतं आहे. आता याचे परिणाम काय काय होणार आहेत? पहिला परिणाम मायक्रो एम एस एम ईवर होणार आहे. सूक्ष्म, लहान, मध्यम व्यावसायिकांसाठी अतिरिक्त खर्चाचा व अनुपालनाचा बोजा वाढणार आहे. सर्वांना ओव्हरटाईम भरपाई दुप्पट दराने देणे अनिवार्य केले आहे. त्याचा भार या क्षेत्रावर अधिक जाणवेल. नवीन संरचनेसाठी एच आर, सॉफ्टवेअर आणि वेतन रचना बदलावी लागणार आहे. सूक्ष्म, लहान, मध्यम काही कंपन्यांसाठी मनुष्यबळ खर्च दहा ते बारा टक्के किंवा त्याहूनही जास्त वाढू शकतो. वेतन खर्चात वाढ मुख्यत्वे ग्रॅच्युटी, ओव्हरटाईम, बोनस, रजा रोखीकरण सारख्या फायद्यांसाठी होणाऱ्या जास्त खर्चामुळे होईल, जी आता नवीन वेतन व्याख्येनुसार मोजली जाणार आहे. उत्पादन, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग एम एस एम ई आणि विखंडित वेतन संरचना असलेल्या कंपन्यांसारख्या कामगार केंद्रित क्षेत्रांमध्ये सर्वात जास्त वाढ होण्याची शक्यता आहे. सबब सदर कंपन्यांसाठी हा खर्च व जटिलता मोठ्या प्रमाणात वाढू शकते. दोन, फिक्स टर्म करारांचा वापर. नवीन बदलानुसार आता कंपन्या पैशाचा बोजा कमी राहावा म्हणून कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांऐवजी कालबद्ध फिक्स टर्म कराराचा मोठ्या प्रमाणावर वापर करू शकतात. त्याच त्या सेवकाला पुन्हा पुन्हा नियुक्ती देऊ शकतात, ज्याने कायद्याच्या मूळ हेतूवर शंका उपस्थित केली जाऊ शकते. अनेकदा अशा करारातून नोकरदारांना सतत कार्यरत सेवेची चिंता लागू शकते, तर दीर्घकालीन वेतन सुरक्षा मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकते. तिसरा महत्त्वाचा परिणाम, स्थायी कामाच्या सुरक्षिततेमध्ये बरीच कमी येऊ शकते. नवीन बदलानुसार पद नाहीसे झाल्याने कमी झालेले कर्मचारी किंवा बरखास्त करून काढून टाकलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आवश्यक असलेली पूर्व अनुमती मर्यादा शंभरवरून तीनशे कर्मचाऱ्यांपर्यंत वाढवली आहे. त्यामुळे मोठ्या कंपन्यांना कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करताना पूर्वीपेक्षा अधिक स्वातंत्र्य मिळाल्याने सेवकांना कमी करताना सुधारित मर्यादेपर्यंत सरकारी पूर्व परवानगीची गरज भासणार नाही, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नोकरी टिकवण्याची व तिच्यात अस्थिरता मोठ्या प्रमाणात जाणवू शकते. चौथा महत्त्वाचा परिणाम, लघुकाळात आर्थिक दडपण. वाढलेल्या निवृत्ती फंड योगदानामुळं काही स्तरीय लक्षावधी कर्मचाऱ्यांच्या तात्काळ उपलब्ध नगदीत घट होणार आहे. त्याचा परिणाम कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबाच्या एकंदर जीवनशैलीवर तसेच खर्च नियंत्रणावर नक्की होऊ शकतो. कर्ज काढण्याचे प्रमाण वाढू शकते व स्वयं गुंतवणूक कमी होऊ शकते. कमी पगारावर सेवा देणाऱ्या लक्षावधी लोक सेवकांना ही झळ जाणवेल असा अनुमान आहे. पाचवा महत्त्वाचा परिणाम, असंघटित क्षेत्राचा समावेश न केल्यामुळं किंवा मर्यादित प्रमाणात केल्यामुळं काही परिणाम होणार आहे. अनौपचारिक, ठराविक कालावधीसाठी, कंत्राटी व प्लॅटफॉर्म वर्करसाठी हक्क व सुरक्षा जरी वाढल्या असल्या तरी प्रत्यक्ष लाभ आणि अंमलबजावणी अजूनही अस्पष्ट व निर्भर आहेत. त्यामुळं काही डिफिकल्टीज उद्भवू शकतात.
सहावा महत्त्वाचा परिणाम, काही सवलती उद्योगांनाच मिळतात. परिस्थितीनुसार विविध राज्य उद्योगांना विविध नियमातून सूट देऊ शकतात, ज्यामुळे कामगार सुरक्षता आणि सुरक्षा शिथिल होण्याचा धोका संभवतो, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. सातवा महत्त्वाचा मुद्दा, कामगार संघटनांचा विरोध. ट्रेड युनियन व कामगार संघटनांनी काही तरतुदी कामगार विरोधी व धोकेबाज असल्यास असल्याचे म्हटले आहे. विशेषतः सेवक काढून टाकण्याच्या मर्यादा, फिक्स टर्म करार व राज्यांनी नियमात सवलती देण्याचा अधिकार यावर भरपूर मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. सहावा आणि आठवा आणि शेवटचा मुद्दा, संस्था, कंपन्या अनुकूलन कालावधी अवस्था होऊ शकते. नव्या कायद्याशी जुळवून घेण्या प्रक्रियेत अनेक कंपन्यांना सुरुवातीला काही तांत्रिक व प्रशासकीय अडचणी येऊ शकतात, जेणेकरून अंमलबजावणी मोठ्या प्रमाणात कठीण होऊ शकते. जर आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.